Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
दिशा सालियान मृत्यू प्रकरणावरून विधान परिषदेमध्ये प्रचंड गदारोळ झाला. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. यावेळी शिवसेना उबाठा नेते अनिल परब आणि भाजपच्या नेत्या चित्रा वाघ या मुद्द्यावरून आमने सामने आले होते. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि चित्रा वाघ यांच्यामध्येही आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. दरम्यान चित्रा वाघ यांच्यावर शिवसेना नेत्या जयश्रीताई शेळके यांनी आता जोरदार हल्लाबोल केलाय. सभागृहाची गरिमा धाब्यावर बसून चित्रा वाघ सत्ताधाऱ्यांचा नाकर्तेपणा आणि अपयश लपवण्यासाठी वाटेल ते बरळत असल्याचं शेळके म्हणाले आहेत. पुढे बोलताना जयश्रीताई शेळके म्हणाले की खोटं बोल पण रेटून बोल ही भाजपाची पद्धत आहे. त्याच पद्धतीनं भाजप आमदार चित्रा वाघ या बोलल्या. महायुतीचे सरकार जेव्हापासून सत्तेत आलं तेव्हापासून स्वर्गवासी संतोष देशमुख हत्याकांड, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीत झालेला मृत्यू आणि महिलांवरील वाढते अत्याचार अशा घटनांनी राज्यकर्त्यांचा नाकर्तेपणा सिद्ध झालाय. त्यातच 2.5 महिन्यात सत्ताधाऱ्यांना त्यांच्याच एका मंत्रीचा राजीनामा घ्यावा लागला. इतर मंत्री वाटेल ते बोलून सरकारचे वाभाडे काढत आहे. हा नाकर्तेपणा आणि अपयश लपवण्यासाठी आणि त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी न्यायप्रविष्ट दिशा सालियान प्रकरण जाणीवपूर्वक समोर आणलं जात आहे, त्यावर चर्चा घडवून आणल्या जात आहेत, असा घणाघात जयश्री शेळके यांनी केला. पुढे त्या म्हणाल्या की सभागृहाची गरिमा धाब्यावर बसून बोलणाऱ्या चित्रा वाघांना एकच सांगायचे, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. कितीही बिनबुडाचे आरोप केले तरी सत्य लपणार नाही. सर्व महाराष्ट्र आदित्य ठाकरे यांच्या पाठीशी आहे. City News Buldhana.
खोटं बोल पण रेटून बोल ही भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने चित्रा वाघ या बोलल्या आहेत. महायुतीचं सरकार राज्यात सत्तेत आल्यापासून संतोष देशमुख यांचा हत्याकांड, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू असेल किंवा महिलांवरचे वाढते अत्याचार असतील, अशा अनेक घटनांनी राज्य सरकारचं नाकर्तेपणा हा सिद्ध झालेला आहे. त्यातच अवघ्या 2.5 महिन्यामध्ये यांना यांच्या एका मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागला आणि इतर काही मंत्री वाटेल तसं बोलून सरकारचे वाभाडे काढत आहेत. हा राज्यकर्त्यांचा नाकर्तेपणा आणि हे अपयश लपवण्यासाठी, त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे जे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे दिशा सालियनचं ते जाणीवपूर्वक ठरवून समोर आणलं जातं आणि त्यावर ठरवून चर्चा घडवून आणली जाते. या ठिकाणी सभागृहाची गरिमा धाब्यावर बसवत बोलणाऱ्या चित्रा वाघ यांना एवढंच सांगायचं आहे की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. बिनबुडाचे कोणी कितीही आरोप केले तरीही सत्य लपणार नाही. सगळा महाराष्ट्र हा आदित्यजी ठाकरे यांच्या सोबत आहे.